महापुरानं अतोनात नुकसान तर झालंच आहे, पण अनेकांनी आपली जनावरं सुद्धा गमावली आहेत. बळीराजाचा आणि जनावरांचा एक जीवाभावाचं नातं असतं. संसार पुन्हा उभा करताना बळीराजा आपल्या जीवाभावाच्या मित्राला मात्र पार गमावून बसलाय. पण जाताना या मित्रानं धन्याला काही शब्द सांगितलेत. हे शब्द कुणाचे आहेत ते कळू शकलेलं नाहीये, पण यातला भाव मात्र प्रत्येकाच्याच हृदयापर्यंत पोहोचणार आहे.
ही शंका आहे. हा दिसतोय हा.
तुझ्या बोटानं शिंगांना लावलेला सोनेरी रंग तसाच होता. तुझ्या हातानं घातलेला घुंगराचा पट्टा पाण्यासोबत खळाळत होता. तुझ्या प्रपंचाचा गाडा ओढताना मला कधी दम नाही लागला, पण या कोपलेल्या निसर्गापुढे माझा निभाव नाही लागला. मी दम सोडला, पण तू सोडू नकोस. उभं राहतंय सगळं पुन्हा, तू हतबल होऊ नकोस. दुसरा सर्जा या बैलगाड्याला पुन्हा रानात नेईल. मला पुरशील तिथे एक झाड लाव. तुला माझी आठवण नेहमी येईल. माझ्या धन्या.
शब्द खरं तर करून टाकतात या सगळ्या भावना. वळूया पुढल्या बातमीकडे. कुरंदरवाड या परिसरामध्ये NDRF कडून बचाव कार्य सुरू आहे. इथे NDRF कडून पिण्याचं पाणी आणि जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठाही केला जातोय. एनडीआरएफच्या बोटीतून हे आणलेलं साहित्य मिळवण्याकरता मात्र अनेकांची झुंबड उडतीये.
आपण आता कुरुंदवाड शहरामध्ये पोहोचलेलो आहोत आणि इथे पोहोचल्यानंतर एन डी आर एफची रेस्क्यू टीम कशा प्रकारे मदत कार्य करते आणि मदत कार्य करत असताना स्थानिक नागरिक जे जे भुकेलेले आहेत, ताणलेले आहेत, ते कशा प्रकारे झुंबड करत आहेत ते देखील आपल्याला दिसत दिसतं. इथे इथे मदत आल्यानंतर सर्व नागरिक जे आहेत अशा प्रकारे इथे झुंबड करतात, कारण सर्वजण भुकेलेले आहेत. या महापुराने सर्वांना त्रस्त केलेला आहे. नववा दिवस आहे, नवव्या दिवशी ही अशी हालत आहे. मदत पोचल्यानंतर सर्वजण अन्नासाठी आणि शुद्ध पाण्यासाठी अक्षरशः इथे एकमेकांना मागे रेटत इथे आपण पाहत असाल की मदत मिळवण्याचा प्रयत्न करतायत. सर्वजण प्रचंड भुकेलेले आहेत, तहानलेले आहेत, त्यांना तात्काळ इथे मदत जी आहे एन डी आर एफ कडनं पोहोचवली जाते. त्याचबरोबर हेलिकॉप्टरमधून सुद्धा या सर्वांना अन्न आणि जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा जो आहे तो केला जातोय. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन कोपरेसह उदय जाधव, news eighteen lokmat, Kurundwad, Kolhapur.
यानंतर बातमी कोकणातली आहे. सिंधुदुर्गातल्या कुडाळ पोस्टात झालेल्या घोटाळ्याची चौकशी आता सीबीआय करणार आहे. कुडाळ पोस्टात झालेल्या भ्रष्टाचाराविरोधात महिनाभरात ठेवीदार आंदोलन सुद्धा करतायत. सगळेच राजकीय पक्ष या आंदोलनात उतरलेले आहेत. आतापर्यंतच्या चौकशीत सर्वसामान्य ठेवीदारांचे नव्वद लाख हडप केले गेले आहेत. पासबुक सुद्धा बोगस निघालेली आहेत आणि याची सगळी चौकशी आता कुडाळ पोस्टानं सीबीआय कडे दिलेली आहे.
काही झालं तरी तुम्ही जी कारवाई केली आहे त्याचा प्रूफ मिळाल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही म्हणून. त्यांचं असं म्हणणं होतं की आम्ही सीबीआय चौकशीसाठी पत्र दिलेलं आहे, ते पत्र आम्हाला दाखवायला नकार देत होते. आम्ही सांगितलं जोपर्यंत सीबीआय चौकशीचं पत्र दिसत नाही तोपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आमच्या आंदोलनाला स्वाभिमान आणि Maharashtra नवनिर्माण सेना यांनी सुद्धा पाठिंबा दिला होता, याच्यातले कुठलेही पदाधिकारी उठणार नाहीत. त्याप्रमाणे त्यांनी आत्ता आम्हाला सीबीआयना सीबीआयला एक ऑगस्टला चौकशीसाठी सीबीआयच्या हस्तक्षेपासाठी दिलेलं पत्र दाखवलं आणि त्याच्यात पोस्टाने असं म्हटलंय की ज्यांनी हा गुन्हा केलेला आहे त्यांनी एकूण ब्याण्णव फेस बा पासबुक पोस्टाची छाप बोगस बोगस पासबुक पोस्टाची निर्माण केलेली होती.
रुग्णाच्या नातेवाईकांकडून वारंवार डॉक्टरला मारहाणीच्या घटना घडत असतात आणि याचमुळे डॉक्टरांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. सायन रुग्णालयात सुद्धा निवासी डॉक्टरला पेशंटच्या नातेवाईकांकडून मारहाण करण्यात आली आहे. यानंतर मात्र डॉक्टरांनी स्वतः ओपीडीत जाऊन मानसिक समुपदेशनासाठी केस पेपर बनवले आहेत. निवासी डॉक्टर हे केस पेपर बनवण्याकरता गेले आणि ते केस पेपर होते अर्थातच मानसोपचार उपचारासंदर्भातले, मानसिक उपचारासंदर्भातले, कारण भयग्रस्त झालेले आहेत हे सगळे डॉक्टर. नातेवाईकांकडून, रुग्णांच्या नातेवाईकांकडून वारंवार मारहाण करण्यात येते. याच विषयी अधिक माहिती घेणार आहोत आमची प्रतिनिधी प्रणाली कापसे कुलकर्णी यांच्याकडून. प्रणालिका, अधिक माहिती या संदर्भात. अगदी अनोख्या पद्धतीनं हे आंदोलन आपल्याला म्हणता येईल.
अगदी खरं आहे. लागवी, कारण आपण पाहतोय की गेले काही वर्ष सातत्याने हे प्रकार वाढत चालले आहे. डॉक्टरांच्या वतीने वेगवेगळ्या पद्धतीची आंदोलनं करून झाली, शासनापर्यंत त्यांच्या मागण्या पोहोचवून झाल्या, परंतु ठोस असं काही या प्रकरणामध्ये होताना दिसत नाहीये. त्यामुळे आता डॉक्टरांचं असं म्हणणं आहे की वारंवार होणाऱ्या या हल्ल्यांमुळे आता आम्ही इतकं भयग्रस्त झालेलो आहोत की आता आम्हाला मानसिक उपचारांची गरज निर्माण झालेली आहे. कुणीही आमच्याकडे लक्ष देत नाही, त्यामुळे सातत्यानं भीतीच्या वातावरणामध्ये काम करणं आम्हाला शक्य होत नाही.
हम्म.
अशा परिस्थितीत आता रुग्णांची देखभाल करताना आम्हाला स्वतःची सुद्धा देखभाल करणं गरजेचं आहे, असं म्हणत या डॉक्टरांनी आज सगळ्यांनी मानसोपचार विभागाच्या बाहेरची जी ओपीडी आहे त्या ओपीडीच्या बाहेर रांगा लावून सगळ्यांनी स्वतःचे केस पेपर तयार करून घेतले, म्हणजे स्वतःच्या नावाची नोंदणी करून घेतली आहे.
हम्म.
समुपदेशन करून घेणार आहेत हे सगळे डॉक्टर, कारण त्यांचं म्हणणं आहे की सगळ्या पद्धतीचे उपचार करून झालेले आहेत, जे आंदोलनाच्या स्वरूपाचे असतील किंवा काही, परंतु आतापर्यंत त्याचा काही उपयोग झाला नाही.
हम्म. हम्म.
त्यामुळे आता आम्हालाच आमच्यासाठी काहीतरी करावं लागणार आहे, म्हणून आम्ही ह्या अशा पद्धतीने आमचा निषेध नोंदवतोय. हे कुठलंही आंदोलन नाही आहे किंवा हे कुठलंही आम्ही काम बंद करणार नाही आहे, रुग्णांना आमच्यामुळे कुठलाही त्रास होणार नाहीये, पण आता आम्हाला आमच्यावर उपचार करून घेण्याची वेळ आली असं या डॉक्टरांचं म्हणणं आहे.
हम्म. निश्चित प्रणाली, धन्यवाद तुम्ही दिलेल्या एकूणाचे सविस्तर माहिती करता. इतरही महत्त्वाच्या घडामोडी पाहणार आहोत. वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची, लगेचच परत येतोय.